नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज जत शहर हे अतिशय दुर्गंधयुक्त झालेलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना असेल, जत शहरामध्ये समाधानकारक पाऊस आपल्या जत शहरामध्ये होत आहे. त्या समान पावसामुळे जत शहरामध्ये जे गटरी तुंबलेले आहेत, त्याच्यामुळे डासाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि रोगराई वाढलेली आहे. त्याच्यामुळे ही भीती येऊन सध्या आपण जर पत्रकारांना एक विनंती आहे सर्वांना की आपण कोणत्याही हॉस्पिटल चेक केलं तर मलेरियासारखी पेशंट आपल्याला आढळतील. आणि त्याचप्रमाणे जे आपली घंटागाडी आहे ते 8-8 दिवस, 10 दिवस बंद असेल की आपण नगरपालिकेनं मध्ये नियम केला होता की रस्त्यावर कोणी कचरा टाकू नये व जाळू नये. ह्या नगरपालिकेच्या प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे जत नागरिकांचे हाल होत आहे. आणि माझी प्रशासनाला एक विनंती आहे, आपण घंटागाड्या सुरळीत करून जत शहर हे स्वच्छ सुंदर करावं, अन्यथा जत शहर काँग्रेसतर्फे नगरपालिकेला तीव्र आंदोलन करण्यात येईल.